मध्ये जो मॉक ड्रिल जे आहे, कुठल्या कुठल्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? काय असं आहे जे सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून तयारी घेतली जाते आणि लोकांना, सर्वसामान्यांना काय सांगितलं जाणार आहे?
माननीय केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आपण उरणमध्ये एक मॉक ड्रिल घेतो आहोत. त्याच्यामध्ये आज बरोबर 4 वाजता उरणमध्ये आठ ठिकाणी आपण सायरन बसवलेले आहेत. ते सायरन कमी जास्त आवाजामध्ये 2 मिनिटं आपण वाजवणार आहोत. त्याच्या अंतर्गत अलर्ट मेसेज लोकांपर्यंत जाणार आहे की सायरन वाजल्यानंतर लोकांनी कुठली सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे, सेफ्टी आपली कसं करणं आवश्यक आहे. ते फक्त एक मॉक ड्रिल आहे. त्याच्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणून आपण एक लोकांची किती तयारी आहे किंवा प्रशासनाची किती तयारी आहे, आपण या माध्यमातून ते करत आहोत. आठ ठिकाणी आपण एक सायरन बसवलेले आहे, ते 2 मिनिटासाठी वाजवणार आहोत. आणि त्याच्यानंतर एक रात्री 8 वाजता ब्लॅकआउट, म्हणजे 10 मिनिटासाठी आपण लाईट बंद करणार आहोत, जेणेकरून जर परकीय शक्तीने आपल्यावर अतिक्रमण केलं तर त्याला लोकेशन सापडू नये म्हणून त्यासाठी एक मॉक ड्रिलचा एक भाग आहे.